वादळ आम्ही.
राजा शिवछत्रपती की.
देगलूर आज महोत्सव मोठ्या संख्येने होत आहेत. आपण पाहू शकता की थेट प्रक्षेपण करीत आहोत. देगलूर शहरामध्ये आज छान मुलं मुली आज संख्येने आज शिवजयंती पाहू शकता की शिवाजी स्कूलचे मुख्याध्यापक तसेच कर्म मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काय सांग, शिवजन्मोत्सव निमित्त आपण किती सोबत तयारी करत होते?
सर्वप्रथम सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काल तर पूर्ण दिवसभर यांनी परिश्रम घेतलेला आहे. त्यानिमित्त तुम्ही सर्व पालकांचे आणि शिवजन्मती सोहळा समितीचे अध्यक्ष आदरणीय निलमवार सर यांचे सहभाग आभार मानतो.
जसं की आपण पाहू शकता की आपल्यासोबत आहे सर, किती दिवसापासून हा चालू आहे आणि आज किती वर्ष आपण जो लेझिम आज करत आहोत?
हा आमचा पहिलाच वर्ष आहे आज आणि गेल्या 10-15 दिवसापासून आमचं हे नियोजन चालू होतं. गेल्या 2 दिवसापासून मुलं काल
जयंती साजरी होत आहे, शिवजयंती.
छान वाटते.
जसं की आपण पाहू शकता की थेट प्रक्षेपण करत आहोत की आपल्यासोबत छान छान असे मुले आहेत, लेझिम पथक आणि त्यांचे गुरुजी पालक अतिशय 10 ते 15 दिवसापासून परीक्षा असताना सुद्धा त्यांनी आज परिश्रम घेतला आहे. काय सांगाल की आज लेझिम पथकमध्ये आज तू आलेस आणि आज कसं वाटतंय दिवस?
खूप छान वाटते.
काय नाव आपलं?
श्रुतिका धाकपाडे.
श्रुती कांबळे. आज पाहू शकता की Meri Awaz News 24 live या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता की आज मोठ्या संख्येने आज शिवजयंती शिवजन्मोत्सव आज देगलूर शहरामध्ये साजरा करण्यात येत आहे आणि आज देगलूर शहरामध्ये हा दृश्य आपण पाहत आहोत. आपण पाहू शकता की आज शिव महाराजाचे आज पोशाख देखावा साजरी करत लहान लहान चिमकुले आपल्यासोबत दिसत. बेटा, आज या पोशाखामध्ये आपल्याला कसं वाटतं? काय नाव?
माझं नाव शिवप्रसाद अनिल पाटील आहे.
अनिल पाटील.
हां.
कसं वाटतं आज या पोशाखामध्ये?
मला खूप गर्व वाटते की मी शिवाजी महाराजांच्या या राज्यात आहो.
काय नाव?
कृष्णा राजू कोळनोरे.
काय आज शिवजन्मोत्सव आज मोठ्या संख्येत साजरी होत आहे, कसं वाटतं तुला या पोशाखामध्ये सर्व चिमुकले पाहून?
छान वाटत आहे, छान वाटत आहे.
श्री शिवाजी इंग्लिश स्कूलचे हा छोटे चिमुकले आपण पाहू शकता की आज आपण या चॅनलच्या माध्यमातून की लहान लहान बघा आज महाराजा पोशाखात. काय नाव?
अर्णव.
हा?
अर्णव व्यंकट.
अर्णव व्यंकट, कसं वाटते आज आज हे टाकून आपल्या गळ्यामध्ये आज शिवजयंतीनिमित्त?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. आपण पाहू शकता की मोठ्या मोठ्या आज लहान लहान चुमकेले आज पोशाखामध्ये अतिशय छान सुंदर अशा या देगलूर शहरामध्ये शिवजन्मोत्सव निमित्त आपण पाहू शकता की लहान लहान बालकंसुद्धा आहेत आपल्यासोबत आणि पाहू शकता की लहान लहान बालकंसुद्धा आज देखावा साजरा करीत आहेत आणि आज देगलूर शहरामध्ये मोठ्या संख्येने शिवजन्म उत्सव साजरी करण्यात येत आहेत.
आजच्या दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा सांगते आणि अशा प्रकारे आमच्या शाळेने हा प्रोग्राम इथं सादर केलेला आहे आणि याचा आम्हाला अभिमान आहे.
किती दिवसापासून मॅडम हा चालू होता प्रयत्न प्रॅक्टिस?
ही प्रॅक्टिस फक्त 2 दिवसामध्ये केलेली आहे मुलांनी आणि एकदम छान उत्तमरित्या पार पाडलेली आहे.
काय नाव मॅडम आपलं?
माझं नाव एस्तेर ग्रॅम्बल.
मला आज एवढंच सांगायचे आहे, देगलूर बिलोली मतदारसंघातील सर्व बांधवांना, सर्व आपल्या मायबापांना आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा. आणि रात्रीपासून मी पाहत आहे की आज लोकांचा एवढा इथं येत आहेत की रात्री 12 वाजतापासून शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यूवर लोकांचा एवढा संपदाय येत आहे की आपल्या महाराजाला भेटलं पाहिजे, महाराजाची पहिली प्रथम आपण हार टाकून सर्व जनतेना शुभेच्छा दिले पाहिजे. खूप रात्रपासून मी रात्री 12 वाजता आलो आहे. तर मी आज मतदारसंघातून जर जिल्ह्यामध्ये जाऊन जिल्ह्याच्या बाहेर 18 राज्यात जाऊन काम करू शकतो, तर मतदारसंघात लोकांना संधी दिली, आपल्या मायबापांना जे काही इथले माझे मित्रमंडळ यांना सर्व संधी दिली, तर 100% याचा सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगू इच्छितो.
खरं खरंच आपण पाहत होतो की दीपक भाऊ रामपूर अवघ्या अल्पावधी काळात ते देगलूर शहरात ग्रामीण भागात मोठ्या संख्येने आज त्यांचे पोस्टर बॅनर्स आणि जनतेच्या काम करण्यासाठी त्यांच्या प्रेम मनातून आवड आहे, त्यासाठी देगलूर शहर आज गजबजलं आहे. आणि आपण पाहू शकता की जिकडे तिकडे पाहाल शिवाजी महाराजाचे आज छायाचित्र आपल्याला दिसत आहेत. देगलूर शहरामधला हा दृश्य आणि अतिशय छान अशा पद्धतीनं देगलूर शहरात शांत वातावरणात लेझिम पथक सोबत देगलूर शहरामध्ये हा जो दृश्य आहे आपण पाहत होत्या. देगलूर शहरामध्ये सय्यद Meri Awaz News 24 live, Deglur.